नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ या गावामध्ये जी एक घटना घडली आहे त्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलेलं आहे. आणि या घटनेमध्ये जी Kiran Savant आहे त्यांचे पती यांनी TV9 मराठीला एक मुलाखत दिली आहे. बघूयात ते काय म्हणतात.
भावाबरोबर तुमच्या सांगा ना सगळं डिटेल काय ते.
मी निशांत सावंत आहे, त्याच्याबरोबर मी हे
पळून गेली.
त्याने हे कट रचलं पूर्ण आणि त्याच्या संगे ती पळून गेली.
आणि आत्महत्येचा?
आत्महत्याचा बनाव रचला आणि बाहेरून मृतदेह आणून आमच्या कडब्याच्या गंजीमध्ये जाळला. आणि ह्यात जे आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर कारवाई मिळवून द्यावी आणि आमच्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा.
संपूर्ण कुटुंब आता उद्ध्वस्त तुमचं त्यांनी केलं.
संपूर्ण कुटुंब आमचं उद्ध्वस्त झालं. या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा.
काय?
आणि मंगळवेढा पोलीस स्टेशनने बी आम्हाला न्याय मिळवून दिला.
कॅमेरामॅन जगदीश सह रवी लवेकर, TV9 Marathi.
तर मंडळी, हे आहेत मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ या गावातील Kiran Savant या जी महिला तिच्या दिरासोबत पळून गेली होती आणि जाण्याआधी आपल्या मृत्यूचा बनाव ज्या महिलेने रचला होता तिचे पती. ही घटना काय आहे, कशी आहे हे आता वेगळं सांगायची आवश्यकता नाही. घटना ज्या पद्धतीनं घडवली गेली, ज्या पद्धतीनं डोकं लावलं आणि ज्या पद्धतीनं ह्या घटनाक्रम घडवण्यासाठी प्रयत्न झालेले आहेत ते निश्चितच एखाद्या चित्रपटाच्या कथानकाला लाजवेल असे हे प्रयत्न करण्यात आलेले आहेत. यामध्ये आपलं लग्न झालेलं आहे, आपल्याला एक मुलगी आहे आणि तरीसुद्धा आपल्याच पतीच्या चुलत भावासोबत या महिलेने प्रेम आणि इतर संबंध ठेवले आणि हे ठेवले असता त्या दिरासोबत संसार थाटण्याचे स्वप्न ती महिला पाहू लागली. आता संसार दिरासोबत जर थाटायचा होता तर त्याच्यासोबत जाणं किंवा त्याच्यासोबत संसार करणं हे एक पदरात मुलगी असताना हे शक्य नाही हे तिला माहिती होतं. आणि मग आपल्याच मृत्यूचा बनाव बनवायचा, आपण आता मृत्युमुखी पडलो आहोत असं भासवायचं आणि मग पुढे आपण आपल्या दिरासोबत नवीन आयुष्याची स्वप्न रंगवू शकू असं स्वप्न या Kiran Savant या महिलेने पाहिलं.
तर पाटखळ या गावामध्ये Kiran Savant ही जी महिला आहे तिचे तिच्या दिरासोबत प्रेमसंबंध होते. किरण यांचा जो पती आहे त्याने जे काही सांगितलं आहे की माझ्या चुलत भावाला आणि माझ्या पत्नीला कठोर शिक्षा झाली पाहिजे. आता हे सांगत असताना त्या व्यक्तीला अक्षरशः शब्द देखील फुटत नव्हते. माझ्या भावानेच संसार खराब केला असं ते वारंवार म्हणत होते. आता संसार खराब करणारी व्यक्ती जर आपल्या घरातच असेल आणि तो आपला चुलत भाऊच असेल तर निश्चितच ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. आपल्याकडे आपल्या महाराष्ट्रातच नाही तर देशभरात जी वहिनी आहे तिला आईचा दर्जा दिला जातो, परंतु अशा नात्याला काळीमा फासणाऱ्या घटना, कृत्य काही मंडळी कुठल्याही पद्धतीच्या नात्याच्या गोष्टींना लक्ष न देता आणि क्षणिक सुखासाठी या सगळ्या गोष्टी करून जातात आणि मग नंतर हातात केवळ पश्चाताप उरतो. तशीच ही घटना आहे. आपण आपल्या दिरासोबत निघून जावं असं त्या किरण सावंतला वाटलं आणि हे वाटत असताना त्या दिराने देखील तिला पुरेपूर अशी मदत केली. त्याने एक बनाव रचला. त्यामध्ये श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी बरेचसे गरीब आणि भिक्षा मागून जगणारी मंडळी असतात. अशाच एका महिलेला या किरण सावंतच्या दिराने ती जेव्हा तिच्या मुलाला शोधत होती, कदाचित तिची मानसिक स्थिती बरोबरही नसावी, तुझ्या मुलाला भेटावून देतो असं सांगत त्या महिलेला हा किरण सावंतचा दीर ज्याच्यासोबत ती निघून गेली होती त्याने तिला तिथून घेऊन आला पंढरपुरातनं आणि मग तिचा गळा दाबून तिचा मृत्यू केला आणि नंतर घराच्या बाजूला जी गवताची गंजी आहे त्या गंजीमध्ये तिला टाकलं आणि त्या गवताच्या गंजीला आग लावून दिली. आणि हा जो मृतदेह आहे हा मृतदेह किरणचा आहे हे भासवण्यासाठी, हे दाखवण्यासाठी त्या किरण सावंतचा मोबाईल तिच्या मृतदेहाशी ठेवला. तो मोबाईल देखील जळाला, पण त्या मोबाईलमुळे हे लोकांच्या लक्षात येईल की जी जळालेली व्यक्ती आहे ती Kiran Savant आहे. आणि मग मृत्यूचा बनाव रचला आणि सगळ्या गोष्टी पोलिसांच्या ज्यावेळेस लक्षात आल्या, त्यांनी गावामध्ये विचारपूस केली, काही मंडळींकडे विचारपूस केली, त्यानंतर लक्षात आलं की Kiran Savant आणि तिचा जो दीर आहे यांनी ही गवताची गंजी पेटवून देताना काही लोकांनी पाहिलं होतं.
त्या गोष्टीची खबर ही पोलिसांपर्यंत पोहोचली. पोलिसांनी त्या धीराच्या मुसक्या आवळल्या, त्याला जेरबंद केलं, त्याच्याकडून चौकशी केली असता तो बोपटासारखा बोलायला लागला आणि मग त्यालाच ह्या किरण सावंतला व्हिडिओ कॉल करायला सांगितलं. व्हिडिओ कॉलवरती ही किरण सावंत आली, तिने तो व्हिडिओ कॉल उचलला आणि हे सगळं बिंग फुटलं. पण तत्पूर्वी या किरण सावंतचा जो पती आहे, जो हॉटेल चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता, त्याचं आयुष्य, त्याचा संसार मात्र या घटनेमुळे उद्ध्वस्त झाला. आणि तोच एक अतिशय महत्त्वाचा छोटासा TV9 यांच्या सौजन्याने घेतलेला इंटरव्ह्यू बाईट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवला. धन्यवाद.